व्हिडिओचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर आपण आता मी गॅसवर ठेवलेला आहे, तर तुम्ही बघा. तर आपण व्हेज बिर्याणी बनवतोय, तर मी सर्व साहित्य यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर अजून आपला तांदूळ जो आहे तो शिजलेला नाही आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ जॉईन करा आणि उरलेली आपली रेसिपी बघा. तर छान असा मोकळा सुटसुटीत आणि छान बिर्याणी आपण व्हेज बिर्याणी तयार करतोय. पण लाईट गेल्यामुळं नेटचा प्रॉब्लेम झाला आणि व्हिडिओ एंड झाला होता. तर मी पुन्हा व्हिडिओ जॉईन केला आहे, तर नक्की तुम्ही पुन्हा जॉईन व्हा आणि व्हिडिओ नक्की बघा. अर्धवट आपली राहिलेली रेसिपी नक्की पूर्ण बघा तुम्ही. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम झाल्यामुळं बिर्याणीला सुद्धा मी आता गॅसवर ठेवले.
तर आपण चेक करून बघूया. आणि पुलावा असा अजून पाणी आहे त्यामध्ये, तर भाज्या अशा सर्व साईडने गेल्या आहेत. तर आपण पुन्हा एकदा अशी छान अशी याला पलटी मारूया. तर आपण पुन्हा व्हिडिओ चालू केला आहे, तर नक्की तुम्ही जॉईन व्हा आणि थोडेसे जॉईन व्हायला आता वेळच लागणार आहेत, पण छान अशी आपण तर बघू शकता तुम्ही कसा छान असा झाला आहे आणि छान तयार होणार आहेत. मोकळा सुटसुटीत असा हा पुलाव तयार होणार आहेत. तर आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि पुलाव तयार करूया. तर आपण तवासुद्धा ठेवून त्याला वाफ देणार आहेत. तर आपण थोडेसे शिजल्यानंतर पुन्हा तवा ठेवून मी त्याला वाफ देणार आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपण कशी बनवतो हे तुम्हाला आयडिया येईल आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवाल. तर आपण छान असा आज व्हेज पुलाव बनवलेला आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या मी चिरून घेतलेल्या होत्या. तर बटाटा, वाटाणा आणि पनीर आपण तळून घेतले, काजू तळून घेतले. तर पनीर आणि काजू मी साईडला ठेवलेली आहेत. आणि त्यानंतर कांदा चिरून घेतला. कांदासुद्धा असा लांब लांब कांदा असा आपण चिरायचा आहे, असा लांब असा आपण भज्यांना चिरतो तसा कांदा चिरला आहे. फ्लावर आणि बटाटा, वाटाणा, हिरवा वाटाणा, वाटाण्याच्या हिरव्या वाटाण्याच्या शेंगा असतात त्या. आणि सर्व जो पुलाव आपण बनवला तो सर्व साजूक तुपात बनवला. तर आपली ही जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला अगोदरच सर्व मी बनवली, तर तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही चॅनलवर जाऊन तो बघू शकता. आणि आता आपण जो बनवला आहे तर तो माझा व्हिडिओ एंड झाला, तर लाईट गेल्यामुळं व्हिडिओचा नेटचा प्रॉब्लेम आला आणि मग त्यामुळं तो व्हिडिओ एंड झाला. तर त्यानंतर आपण आता पुन्हा असा व्हिडिओ जॉईन केला आहे, तर मी तुम्हाला पुन्हासुद्धा याची रेसिपी सांगितली आहे. तर नक्की तुम्ही असे बनवून बघा आणि व्हिडिओसुद्धा जॉईन करा. तर संपूर्ण अशी रेसिपी तुमच्या लक्षात येईल की हा पुलाव कसा झाला आहे. तर मोकळा सुटसुटीत पुलाव कसा बनवायचा याची आजची आपण ही रेसिपी आहे. तर आणि आपण लग्नात वगैरे खातोच, तर हॉटेललासुद्धा खातो, तर तो पुलाव कसा बनवला जातो तर याची ही खास आजची आपली ही रेसिपी आहे. तर तो आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो आणि तुम्ही जर असा पुलाव बनवला तर नक्कीच भरपूर वेळेस असाच पुलाव बनवून तुम्ही खाल. तर म्हणून मी आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी ही बनवलेली आहे. तर नक्की तुम्ही हा पुलाव कसा मी बनवला आहे ह्याची पूर्ण रेसिपी बघा आणि या आधीचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तो आता अपलोड होणार आहे, तर तो संपूर्ण तुम्ही त्यामध्ये जाऊन बघू शकता. आणि आता आपण फक्त बिर्याणी ही बनवतो आहे, तर म्हणजे पाणी टाकल्यानंतर ज्यावेळेस भात शिजतोय त्यावेळेसची जी रेसिपी आहे तिथून माझा व्हिडिओ एंड झालेला होता. तर आता हा तिथून पुढे सुरुवात आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, संपूर्ण बघा आणि जॉईन व्हा. आणि कसं बनवायचा हे तुम्हाला शेवटपर्यंत कळेल, नाहीतर मग तुम्ही नंतर मला कमेंट करतात अर्धवटच रेसिपी दाखवली, संपूर्ण रेसिपी दाखवली नाही. तर मी संपूर्ण रेसिपी दाखवतेच, कारण अर्धी रेसिपी झाल्यानंतर समजा जर व्हिडिओला काही प्रॉब्लेम आला किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम आला तर मी पुन्हा तो जॉईन करून पुन्हा त्याची रेसिपी संपूर्ण दाखवते. तर नक्कीच तुम्ही त्याचे 2 ते 3 व्हिडिओसुद्धा होतात कधी कधी, तर तीसुद्धा तुम्ही नक्की जॉईन करून बघत जा. नाहीतर मग तुम्ही म्हणतात की अर्धवटच रेसिपी दाखवली आणि मग कुणी बनवायला पाहिजे होता वगैरे असं भरपूर बोलतात, पण मला नंतर कमेंट येतात. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ही जे मी नंतर जॉईन करते तो व्हिडिओ तुम्ही बघत नाही, मध्येच जर एंड झाला तर नंतरचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितला पाहिजे, तरच मग संपूर्ण अशी रेसिपी लक्षात येते. तर हे बघा आपला पुलाव जो आहे तो तयार होत आलेला आहे. तर आपण आता याला मस्त अशी वाफ देण्यासाठी मी थोडंसं तव्यावर आपण ही कढई ठेवणार आहेत.
तर आपण तवा ठेवणार आहेत आणि फुल गॅस करून तव्यावर आपण कढई ठेवायची आणि मस्त अशी वाफ देऊन घेणार आहेत. आणि छान असा वाफवलेला आहे. तर मी असा आता तव्यावर ठेवून छानसुद्धा वाफ देऊन घेणार आहेत. तर व्यवस्थित शिजण्यासाठी आपण तो तव्यावर ठेवतो आहे. तर आपण झाकण ठेवून त्याला शिजून घेऊया. तर संपूर्ण रेसिपीसुद्धा मी तुम्हाला आता सांगितली आहेत, तोंडी पुन्हा डबल रिपीट केली आहे. आणि आपण यामध्ये खडे मसाले सर्व वापरायचे. तर दालचिनी जी आहे ती खूप अशी महत्त्वाची ही दालचिनी आहे. तर दालचिनी आपण वापरायचीच आहेत, कारण दालचिनीनेच त्याची चव छान येते आणि वाससुद्धा त्याचा छान येतो. त्यामुळं खायलासुद्धा सुंदर अशी बिर्याणी लागते. व्हेज बिर्याणी जी आहे ती खायलासुद्धा अशी छान लागते. तर आपण तवा ठेवलेला आणि तव्यावर वाफ देण्यासाठी ठेवलेला आहे. तर गॅस जो आहे तो मी फुल करून ठेवला आहे, कारण तवा छान असा गरम झाला तरच त्या कढईला म्हणजे बिर्याणीला वाफ लागेल, म्हणून मी तवा खाली ठेवून आणि मग वर कढई ठेवली आहेत आणि छान अशी बिर्याणी वाफ छान बसणार आहेत. म्हणून आपण अशा प्रकारे बिर्याणी तयार करायची आणि खूप छान आणि खूप सुंदर अशी ही बिर्याणी तयार होणार आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ जॉईन राहा. तर आजची आपण ही रेसिपी जी बनवलेली आहे ती तुम्ही बघितलेलीच आहे. तर याला छान अशी वाफसुद्धा बसते. तर कशी वाटते आपली ही बिर्याणी हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत जॉईन राहा आणि कमेंट नक्की करा. जॉईन झाला असाल तर कमेंट नक्की करा.
तर याला आपण छान अशी वाफ दिली आहे, तवा ठेवून छान अशी वाफ दिली आहे. तर तुम्ही बघू शकता बिर्याणी कशी तयार झाली आहे आणि छानसुद्धा झाली आहे, छान शिजली आहे. तर बिर्याणीसाठी वेळ तो लागतोच. तर बघू शकता, तर खूप छान अशी बिर्याणी तयार झाली आणि जास्त आपण भाताला टच करायचं नाही, नंतर तुकडे पडतात. तर पलटी मारली. तर बिर्याणी तयार झालेली आहे. तर आपण आता ही साईडला ठेवूया. तर आपण याला एक छान असं दालचिनीचा वाफ देणार आहे. तर ही पनीर जी आहे ती आपण यामध्ये टाकून घेऊया, तळलेली पनीर जी आहे. तर गॅस नंतर पेटू. तर मी त्याला दालचिनीची वाफ देणार आहे. तर तुम्ही बघा कशी छान अशी तयार होणार आहे. तर आपण इथे जागा ठेवूया आणि इथे मी दालचिनीची वाफ देऊन घेणार आहेत. तर अशी सर्व पनीर मी असे टाकून घेतली आहेत. तर त्यानंतर हे काजू, तळलेली काजू जी आहेत ती तर आपण यावर झाकण ठेवूया आणि मी तुम्हाला एक दालचिनी, तर आपण दालचिनी गरम करून घेणार आहे. तर तुम्ही बघा, तर आपण दालचिनी अशी गरम करून घेणार आहेत. तर तुम्ही बघा आणि खूप छान असे वास आपल्या बिर्याणीला येणार आहेत. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि तुमच्याकडे जर कोळसा उपलब्ध असेल तर तुम्ही कोळशाला जरी गरम केला तरी चालेल. आणि आपण अशी दालचिनी गरम करून घेणार आहेत, त्यामुळे खूप छान असे वास आपल्या बिर्याणीला लागणार आहेत. तर आपण असे गरम करून घ्यायची आहेत, तर तुम्ही नक्की बघा. तर एक वाटी मी यामध्ये टाकणार आहे. तर आपण हा गॅस बंद करून टाकूया आणि तुम्हाला मी यामध्ये दाखवते. तर तूप टाकून छान अशी आपण यावर वाफ दाबून घेणार आहे. तर सिल्वर पेपर लावून एक मिनटं आपण सिल्वर पेपर कापून घेऊया आणि याची वाफ दाबून घेऊया. तर छान अशी बिर्याणीला आपण वाफ देऊन घेतले. तर छान अशी आपण 2 ते 3 मिनटं वाफ याची देऊन घ्यायची आहेत. आपण जे दालचिनी गरम केली त्याची वाफ आपण छान अशी 2 ते 3 मिनटं देऊन घेतली. तर खूप छान अशी बिर्याणी आपण तयार केली आहे आणि छानसुद्धा होणार आहेत.
Prasad, thank you video join झाला याबद्दल. तर आपण याला असा सिल्वर पेपर लावून आणि छान अशी त्याला वाफ देऊन घेतली आहेत आणि खूप छान अशी ही बिर्याणी तयार होणार आहेत. नक्की अशी तुम्ही बिर्याणी तयार करून बघा. आणि छान दालचिनी गरम करून आपण त्याला वाफ दिली आहे. तर सुरुवातीला आपण सर्व भाज्या ज्या आहेत त्या फ्राय करून घेतल्या आहेत आणि फ्राय केल्यानंतर आपण जो तांदूळ आहे तो डायरेक्ट टाकून दिलेला आहे, कारण आपण भात असा मोकळा शिजून नाही घेतलेला, डायरेक्ट भात तयार केलेला आहे. म्हणजे डायरेक्ट तांदूळ टाकून आपण बिर्याणी बनवलेली आहे. तर ती कशी बनवायची आणि कुकरमध्ये सुद्धा मी बिर्याणीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन तो बघू शकता. आणि भरपूर असे आपण भातांची ज्या रेसिपी आहेत, संपूर्ण राईस ज्या आहेत त्या सर्व मी बनवलेल्या आहेत. तर आपण अशी वाफ देऊन घेणार आहेत. तर वाफ दिल्यानंतर भातसुद्धा खूप छान असा तयार होतो. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा. आणि आधीचा आपला जो व्हिडिओ आहे तो बघा आणि तो एंड झाल्यामुळं आपण हा पुन्हा जॉईन केलेला आहे, तर हा सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, मी लाईव्हमध्ये त्याचं तुम्हाला उत्तर देईल. तर सिल्वर पेपर छान असा लावल्यामुळं अजूनच त्याला छान अशी वाफ बसणार आहे. तर नक्की अशी तुम्ही रेसिपी करून बघा. आणि भात बिर्याणी जी आहे ती कशी तयार होते तुम्ही तयार केल्यानंतर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ताई आम्ही तुमच्यासारखी रेसिपी करून बघितली आणि खूप छान झाली, हे तर तुम्ही मला नक्की सांगा. आणि काही जर तुम्हाला प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आता विचारू शकता. आपल्या भाताला म्हणजे आपली बिर्याणी आहे तिला वाफ बसेपर्यंत काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. तर बिर्याणी आपण 30 मिनिटामध्ये छान अशी परफेक्ट अशी तयार केली आहे आणि तव्यावर ठेवून आपण तिचीसुद्धा वाफ दिली आहे, कारण बिर्याणी अशी छान छान असा जो राईस आहे तो व्यवस्थित शिजण्यासाठी आपण तव्यावर ठेवून त्याला वाफ दिली. आणि त्यानंतर आपण दालचिनीसुद्धा गरम करून आपण तिचीसुद्धा वाफ दिली, हे सुद्धा तुम्ही बघितले. तर नक्की अशी रेसिपी तुम्ही करून बघा आणि यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर मी जी पूर्ण बिर्याणी बनवली ती आपण सर्व अशी साजूक तुपामध्ये बनवली आणि आणि खूप सोपीसुद्धा आहे आणि नक्की कुणालाही जमेल अशी ही बिर्याणी आहे. तर एक वाटी जर तांदूळ असला तर त्याला आपण 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्याचं प्रमाण म्हणजे 2 ग्लास जर पाणी घातलं तर तांदूळ मोकळा सुटसुटीत होतो. आणि त्यामध्ये थोडासा तेल टाकायचं आहे किंवा मग साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तुपाने तर खूपच छान अशी चव येते. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकण्यासाठी मी जे पनीर टाकले ते पनीर आपण फ्राय करून पनीर टाकलं आणि काजूसुद्धा फ्राय करूनच टाकले आहेत. तर खूप असे तोंडीच मी तुम्हाला त्याची रेसिपी सांगितली. तर तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण बघितलेला नसेल तर मी तुम्हाला सोपं करून तोंडीच त्याची सर्व रेसिपी सांगितली. आणि गाजरसुद्धा आपण चिरून घातली. त्यानंतर फ्लावर, बटाटा, 2 बटाटा घातलेली आहेत, फ्लावर घातलेला आहेत. आणि तुम्ही नक्की अशी माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि आलंसुद्धा आपण बारीक कटिंग करून आलंसुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही बिर्याणी करून बघा आणि नक्कीच तुम्हाला आवडेलसुद्धा. आणि तुम्ही सर्वजण व्हिडिओला जॉईन झाला याबद्दलसुद्धा धन्यवाद. तर आपण आपला व्हिडिओ एंड करण्याच्या अगोदर आपण आपले बिर्याणी कशी झाली हे बघूया. तर तुमचे मी 5 मिनटं घेतलेली आहेत. तर छान अशी वाफ बसण्यासाठी व्हिडिओला आपल्या बिर्याणीला वाफ बसण्यासाठी आपण 5 मिनटं मी थोडीशी जास्त बडबड केली. तर आता बघू शकता तुम्ही की आपली जी बिर्याणी आहे ती कशी तयार झाली हे आपण आता छान असं उघडून बघूया आणि कशी झाली हे बघा. आणि तुम्हाला मी डिशमध्ये सुद्धा काढून दाखवणार आहे. तर बघूया आपण बिर्याणी कशी तयार झाली आणि छान अशी सुंदर असा वाफ बसली. बघू शकता तुम्ही, वाफ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की वाफ कशी बसली आहे आणि छानसुद्धा झाला आहे. खूप छान असा बिर्याणी ही तयार झाली आहे. तर मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी आपण तयार केली आहे. तर तुम्हाला मी बिर्याणी दाखवते. हे बघा किती छान अशी बिर्याणी, नाही पुलाव, सॉरी मी बिर्याणी म्हटले, तर Veg pulao आपला असा कसा झाला आहे मोकळा सुटसुटीत. तर मला मगाशी लताताईंनी कमेंट केली होती पुलाव आणि बिर्याणीमध्ये काय फरक आहे, तर त्यामुळे मी बिर्याणी भरपूर वेळा म्हटले. तर त्यांना मी सांगितले की बिर्याणीमध्ये आपण भरपूर मसाले वापरतो आणि पुलावमध्ये मसाले वगैरे वापरत नाही, फक्त असाच म्हणजे न तिखट करताच आपण पुलाव बनवतो. तर बघू शकता एक तांदळाचा शीत न शीत असा मोकळा आणि सुटसुटीत तयार झालेला आहे. तर छान असा तांदूळ तयार झालेला आहे.
तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते की बिर्याणी जी आहे ती आपली बिर्याणी चालेल. परत पुलाव जो आहे तो कसा झाला आहे मोकळा आणि सुटसुटीत असा पुलाव आपण आज तयार केला आहे. Veg pulao असा छान असा तयार केला आहे. तर नक्कीच तुम्ही असा तयार करा. आणि हे बघा, मी डिशमध्ये काढून दाखवला आहे तर कसा तयार झाला आहे. तर खूप गरम आहेत. तर आजची ही रेसिपी आपण बनवली तर कशी वाटते हे सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण हा पुलाव छान असा तयार केलेला आहे आणि यावर डेकोरेशनसाठी आपण पनीरसुद्धा छान यावर ठेवणार आहे. तर मी काजूसुद्धा छान तळलेले आहेत. तर नक्की असा Veg pulao तुम्ही करून बघा आणि आजची ही रेसिपी आपली कशी झाली हे मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर सर्व खडे मसाले वगैरे वापरून छान असा आपण Veg pulao तयार केला आहे. तर छान असा वाफळता आणि मस्त असा Veg pulao खायचा आहे. गरमागरम आपण हा पुलाव नक्की खायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता कसा पुलाव जो आहे तो तयार झालेला आहे. तर जास्त वेळ लागत नाही आणि खूप सोपासुद्धा आहे. तर मोकळा सुटसुटीत तयार होण्यासाठी आपण असा तयार केला आहे. तर मी कुकरमध्ये सुद्धा हा पुलाव बनवलेला आहे. तर तुम्ही तो कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर कुकरमध्ये याची ज्यावेळेस शिट्टी घ्यायची त्यावेळेस कमी घ्यायची, तर नक्की मोकळा होतो. तुम्हाला जर असा मोकळा कमी वाटत असेल, मोकळा जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा असा बनवू शकता. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करा आणि.
तर आज आता आपण आपला व्हिडिओ एंड करतोय. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सर्व प्रोसिजर त्याची बघू शकता आणि कसा बनवायचा हे तुम्ही नक्की बघा. आता आपण आपला व्हिडिओसुद्धा एंड करणार आहे. तर भरपूर वेळ झालेला आहे. तर नक्की अशा व्हेज बिर्याणी तुम्ही बनवून बघा आणि कशी तयार होते हे सुद्धा मला नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही तयार करा. तर खडे मसाले वापरून, फोडणीला खडे मसाले, जिरे वगैरे वापरून आपण व्हेज बिर्याणी तयार केली. तुम्ही हॉटेलमध्ये तर खातातच, पण आता आपण घरीसुद्धा अशा प्रकारे नक्की ही रेसिपी बनवून बघायची आहे आणि सोपी आणि साधी ही रेसिपी आपण बनवली आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्याबद्दलसुद्धा धन्यवाद आणि कमेंट केली त्याबद्दलसुद्धा धन्यवाद. तर आपण आपला व्हिडिओ एंड करतोय. तर तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर आपण व्हिडिओमध्ये ह्याचे रेसिपी होणार आहेत, तर तुम्ही ती व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आपण आपला व्हिडिओ एंड करूया.